आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
माडग्याळ तालुका मागणीसाठी मागील 6 दिवसांपासून बेमुदत चक्री उपोषण चालू आहे आणि काल सोमवारपासून आमरण उपोषणास बांधव बसले आहेत. परंतु प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे माडग्याळ व परिसरातील नागरिकातून रोष निर्माण झाला आहे. आमरण उपोषणास पाठिंबा म्हणून माडग्याळसह आसपासच्या परिसरातील 26 गावे अत्यावश्यक सेवा वगळता आज कडकडीत बंद राहणार आहेत, असे माडग्याळ तालुका कृती समितीने प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवले आहे. त्यामुळे हे आंदोलन आणखीन तीव्र झाल्याचे पाहावयास मिळत आहे. आज मंगळवार सकाळी भसपेठ गावातील ग्रामस्थांनी गाव बंद ठेवून माडग्याळ तालुका झालाच पाहिजे अशा घोषणा देत गावातून मोर्चा काढला आणि माडग्याळ येथे येऊन जाहीर पाठिंबा दिला. या मोर्चात व्हसपेठ सरपंच पूनमताई तुराई, शिवसेना जत तालुका प्रमुख अंकुश हुवाळे, ग्रामपंचायत सदस्य भगवान तुराई, मनोहर हुवाळे, आदिलशाह पटेल, मस्कू डोंबाळे, विकास जाधव यांच्यासह व्हसपेठ गावातील आदी ग्रामस्थ सामील झाले होते. माडग्याळचे ज्येष्ठ नेते कृष्णदेव गायकवाड हे उपोषणात सहभागी होऊन आमरण उपोषणास बसलेल्या बांधवांना पाठिंबा दिला. माडग्याळ तालुका मागणीसाठी 17 डिसेंबरपासून चक्री उपोषणाला सुरुवात. त्यानंतर 19 डिसेंबरला माडग्याळ गाव कडकडीत बंद ठेवून आंदोलन केले. परत 20 डिसेंबरला महिलांनी चूल बंद आंदोलन करून उपोषणास पाठिंबा दिला. 23 डिसेंबरपासून आमरण उपोषणाला 6 जण बसले. आज 24 डिसेंबरला 25 गावे बंद ठेवून आमरण उपोषणास पाठिंबा दिला. शासनाने दुर्लक्ष केल्यास आंदोलन चिघळण्याची शक्यता. गेले 7 दिवस झाले माडग्याळमध्ये माडग्याळ तालुका मागणीसाठी चक्री उपोषणाचे व आमरण उपोषण चालू आहे, तरी देखील शासनाने अद्याप दखल घेतलेली नाही. त्यामुळे माडग्याळ व आसपासच्या परिसरातील जनतेतून रोष व्यक्त केला जात आहे. ठोस निर्णय न झाल्यास हे आंदोलन आणखी चिघळण्याची दाट शक्यता आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.